महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटनेची नूतन राज्य कार्यकारिणी सभा नागपूर येथे संपन्न. दिनांक 27 जुलै 2025 ला संबंध महाराष्ट्रात 6,000च्या वरून आलेल्या राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटनेची राज्य कार्यकारिणी सभा चिटणीस सेंटर, नागपूर येथे पार पडली. सभेचे अध्यक्ष डॉक्टर राहुल कन्नमवार, नागपूर, सरचिटणीस डॉक्टर संतोष हिंडोळे, लातूर, कोषाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पवार, नांदेड, मुख्य समन्वयक डॉक्टर निलेश टापरे, बुलढाणा, डॉक्टर उमाकांत घरड, पुणे, कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर मनोज खोमने, पुणे, कार्याध्यक्ष डॉक्टर विजय आलोक अकोलकर, यवतमाळ, डॉक्टर RS Devanikar सहकार्याध्यक्ष व विविध जिल्ह्यातील 100हून अधिक राज्य कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. सदर सभेत वैद्यकीय अधिकारी गट अ यांचे मूलभूत आणि महत्त्वपूर्ण प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. संघटनेचे विविध सेल अध्यक्ष व सचिवांपैकी अध्यक्ष PG sale doctor Nitin More व सचिव डॉक्टर गणेश काळे, दुर्गम सेल अध्यक्ष डॉक्टर प्रशांत आखाडे, आयुष सेल अध्यक्ष डॉक्टर MD Sarpate, आस्थापना सेल अध्यक्ष डॉक्टर चैतन्य कागदे व प्रसिद्धी सेल अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र डोमके व सचिव डॉक्टर संघर्ष राठोड यांनी शासन स्तरावर प्रलंबित प्रश्न निकाली काढण्याबाबत सादरीकरण केले. महाराष्ट्र शासनासोबत योग्य समन्वय साधून पुढील मागण्या पूर्ण करण्याबाबत एकमताने ठराव पारित करण्यात आले. यामध्ये वैद्यकीय अधिकारी यांचे कामाचे तास निश्चित करण्यात यावे, तोवर बायोमेट्रिक अटेंडन्स रद्द बाद करण्यात यावी, वैद्यकीय अधिकारी गट अ यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर DACP योजना लागू करण्यात यावी, प्रशासकीय बदलीकरिता पारदर्शक धोरण निश्चित करून समुपदेशाने बदल्या करण्यात याव्यात, प्राथमिक आरोग्य केंद्राकरिता सुरक्षा रक्षक नियुक्त करण्यात यावेत, आरोग्य विषयक सेवेशी निगडीत इतर महत्त्वपूर्ण ठराव घेण्यात आले. सदर सभेचं सूत्रसंचालन डॉक्टर संदीप गेडाम, चंद्रपूर यांनी केले. तसेच सभेचे सफलतापूर्वक आयोजनाकरिता doctor Pramod Rewale, Nagpur, doctor Madhukar Kumbhare, doctor Shankar Kaikade, Bhandara, doctor Narendra Domke, Nagpur, doctor Pravin Padve, जिल्हाध्यक्ष, नागपूर, डॉक्टर प्रवीण उमरगीकर, जिल्हा सचिव, नागपूर व डॉक्टर संदीप धरमठोक, कोषाध्यक्ष, नागपूर यांनी यशस्वी प्रयत्न केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी विशाल बांदरे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.